तर मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. दिवाळीचा सण जवळ येत आहे. सोन्याचे भाव कितीने घसरले, कितीने वाढले, आज सोन्याचा मार्केटमधला ताजा भाव काय आहे, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे येणाऱ्या दिवाळीपर्यंत काय भाव होणार आहेत, तुमच्या घरात पडलेलं सोनं किती किमतीचं होणार आहे, तुमच्याकडे असलेलं सोन्याचा भाव काय आहे, चांदीचा आज भाव काय आहे, सोन्याचा काय ट्रेंड चालू आहे, सराफा मार्केटमध्ये सोनं कोणत्या भावाने विकत आहे, स्पेशली महाराष्ट्रातले काय भाव आहेत. यासोबतच मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहे, जेणेकरून तुमच्याकडे जर सोनं विकत घ्यायची इच्छा असेल तर घ्यायचं का थांबायचं या सगळ्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. यासोबतच अठरा, बावीस आणि चोवीस कॅरेटचा आजचा एक ग्राम मोजणी, आठ ग्राम मोजणी, दहा ग्राम मोजणी शुद्ध भाव सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला अंदाजा लावता येईल की सोन्याच्या मार्केटचा भाव सध्या तरी काय आहे. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करा. बघा मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला एक अंत असतो, प्रत्येक गोष्टीला एक शेवट असतो, प्रत्येक गोष्टीचा एक मर्यादा असते. मात्र सगळ्या जर मर्यादा आपण एखाद्या गोष्टीने ओलांडल्या तर त्याला काय म्हणावं हे पर्याय आपल्याला सुचत नसतो. प्रत्येक गोष्टीला म्हणजे काय, तर आजपर्यंतचा तुम्ही इतिहास रेकॉर्ड वाचून बघा. ज्यावेळेसपासून आपलं भारताचं चलन जे आहे अस्तित्वात आलं, रुपया नोटा अस्तित्वात आल्या, मग त्यावेळेसपासून जर तुम्ही सोन्याचे भाव फलक बघितले तर सोन्यानं एवढी लाच कधीच सोडली नव्हती जेवढी लाच आत्ता सोडत आहे. म्हणजे बिलकुलच निर्लज्ज सोनं झालेलं आहे. आणि मी निर्लज्ज का म्हणतो त्याचं कारण हे मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजेच काय, तर सामान्य माणसाच्या मुळावर उठणारं सोनं हे सामान्य माणसाचं स्वप्न बनून राहतं का काय असं आपल्याला वाटत आहे. मात्र यामध्ये दोन गोष्टी ज्या आहेत वेगवेगळ्या विशेषज्ञांनी सांगितलेल्या आहेत, त्या दोन्ही गोष्टी आपल्याला जाणणं आवश्यक आहे. सोन्याचा भाव तर मी तुम्हाला सांगणारच आहे, मात्र त्या दोन गोष्टी अशा आहेत की एका विशेषज्ञांनी सांगितलेलं आहे की हा सोन्याचा भाव म्हणजे एक छोटासा निव्वळ फुगा आहे, जे की एखादी व्यक्ती, एखादी संस्था, एखादा देश जे आहे त्याला हाईप देतो. हाईप देतो म्हणजे अतिशय वरवर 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 नेतो. मात्र फुगा जशी एखाद्या टाचणीनं फुटतो तसा सोन्याचा भाव दणकुने चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत खाली पडणार आहे, असं त्या संस्थेनं सांगितलेलं आहे. असं त्या विशेषज्ञांनी सांगितलेलं आहे की हा एक सगळ्यांना दिसणारा एक फुगा आहे, जो वरवर तर खूप मोठा दिसतो पण मधून पोकळ असतो आणि एका टाचणीची आवश्यकता असते. एक टाचणी पडली की सोन्याचा भाव जे आहे दिवाळीपर्यंत चाळीस ते पन्नास टक्क्यांनी उतरून जे आहे आपल्याला अर्ध्याच किमतीत दिसायला लागेल. म्हणजेच काय, तर आज एक लाख असेल तर पन्नास हजारच आपल्याला दिसायला लागेल, असं त्या विशेषज्ञाचं मत आहे. मात्र हा म हा हे मत जे आहे एका विशेषज्ञाच्या एका संस्थेचं मत आहे. मात्र दुसऱ्याचं काय मत आहे हे पण ऐकून घेतल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की दोन्हीही तोडीस तोड बोलतात. दुसरा विशेषज्ञ, दुसरी संस्था, दुसरं जे प्रकाशन आहे ते हे सांगतं की दिवाळीला सोन्याचे भाव एक लाख एकावन्न हजार किंवा एक लाख बावन्न हजारापर्यंत जाणार आहेत.
जे सध्याच्या भावापेक्षाही डबल दीडपट जाणार आहे. आणि त्यांनी जे आहे त्यांच्या कन्सेप्ट थेरीमध्ये काय सांगितलं आहे की प्रायमरी लोकांची पसंत म्हणजे सोनं झालेलं आहे. लोक सोन्याला जे आहे पसंतचं म्हणजेच प्रायमरी गोष्ट म्हणून वापर करतात. लोकांना सोनं सेफ हँड वाटतं. लोकांना वाटतं सोन्यामध्ये जे इन्व्हेस्ट केली ती कधीही आपल्याला दामदुप्पट देईन. आणि सध्या वातावरण असं होतं बा देशांतर्गत देशातील कलहाचं की ज्याच्यामुळे लोकांना वाटतं की प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट करून काहीच फायदा नाही आहे दुसरीकडे. कारण कसं असतं, लँड वगैरे जर खरीदलं आणि तुम्हाला तिथून निघावंच लागलं तर त्याचा काय फायदा होतो. मात्र एकमेव चलन सोनं असं आहे जे तुम्हाला कॅरी करता येतं, प्रत्येक देशात ओळख पडते, तिथे तुम्हाला ते विकता येतं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पाहिल्या पाहिजे. आणि आपल्याला कॅरी करण्यासाठी छोप छोटा आहे म्हणजेच काय तर सेफ अँड इन्व्हेस्टमेंट, मात्र एकदम लाजवाब इन्व्हेस्टमेंट म्हणून सोन्याला पकडल्या जातं. आणि याच कारणामुळे जे आहे लोक सोन्याकडे वळल्याचं आपल्याला पाहायला भेटतं असं विशेषज्ञाचं मत आहे. आणि येणाऱ्या दिवाळीमध्ये हा ह्या सोन्याचे भाव जे आहे एक लाख एकावन्न हजार ते त्याच्या पुढेच जाणार आहेत. आणि उदाहरण देताना त्यांनी चांदीच्या भावाचाही रेफर केला. चांदीचे भाव आज काय आहेत, सोन्याचे काय आहेत, तर चला मी तुम्हाला पहिले भाव फलक सांगतो आणि नंतर विकत घ्यायचं का थांबायचं हे सांगतो. बघा मित्रांनो, आज महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये चांदी चार हजार रुपयांनी वाढून एक लाख पंचावन्न हजार रुपये प्रति एक किलो झालेली आहे. तुम्ही विचार करू शकता की दीड महिन्याखाली ही चांदी अठ्ठ्याण्णव हजारवर होती. एवढा कसा बदल आणि लाच जसे सोडतात तसं वागत आहे सोनं आणि चांदी. म्हणजे इतकं कसं जे आहे सोने आणि चांदीचे भाव क- वाढत आहेत हे कळायला मार्ग नाही. एक लाख पंचावन्न हजार प्रति किलो जी चांदी अठ्ठ्याण्णव रुपये प्रति ग्राम होती ती चांदी आज एकशे पंचावन्न रुपये प्रति ग्राम झालेली आहे. आणि जर तोळ्यातच बोलायचं झालं तर जी चांदी नऊशे ऐंशी प्रति तोळा होती ती आज पंधराशे पन्नास रुपये प्रति तोळा झालेली आहे. म्हणजेच काय तर चांदीचे भाव आपल्याला गगनचुंबी भेटत आहेत. आणि हेच म्हणून का काय की चांदी जी आहे सोन्याला आपल्याकडे जसं लोचुंबक ओढते तसं ओढत आहे. बघा, सोन्याचे आजचे भाव अठरा कॅरेट वजनाचा आज महाराष्ट्रातील मार्केटचा एक ग्रामचा भाव आहे आठ हजार नऊशे पंचावन्न रुपये. तर मात्र अठरा कॅरेट वजनाचा आजचा महाराष्ट्रातला आठ ग्रामचा भाव आहे एकाहत्तर हजार सहाशे चाळीस रुपये. तर मात्र अठरा कॅरेट वजनाचा आजचा महाराष्ट्रातील भाव आहे दहा ग्राम वजनाचा एकोणनव्वद हजार पाचशे पन्नास रुपये. बघा मित्रांनो, एकोणनव्वद आणि नव्वद हजार कुठं लाच सोडण्यासारखी जी आहे अठरा कॅरेट चांदी जी कधी अडुसष्ट हजार ते सत्तर हजाराच्या समोर सरकत नव्हती, तिने स्वतःचं वलय किती निर्माण केलं आहे. आज बघा, दुसऱ्या दुसरीकडे जर आपल्याला पाहायचं झालं तर बावीस कॅरेटमध्ये बघा, बावीस कॅरेट आज एक ग्राम मोजणी आजचा भाव आहे दहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये. तर आठ ग्राम वजनाचा बावीस कॅरेटचा आजचा भाव आहे सत्याऐंशी हजार पाचशे साठ रुपये. तर मात्र बावीस कॅरेटचा दहा ग्रामचा भाव आहे एक लाख नऊ हजार चारशे पन्नास रुपये. विचार करा मित्रांनो, एक लाख नऊ हजार चारशे पन्नास हे फक्त बावीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत, ज्याचा भाव नव्वद हजाराच्या अठ्ठ्याऐंशी ते नव्वद हजाराच्या रेंजच्या पुढे कधीच गेलेला नव्हता. तेवढ्याच उच्चांकावर खेळायचा, मात्र कमी व्हायचा. आज तो एक लाख नऊ ते दहा हजाराच्या घरात घुसला आहे. आता सर्वांचं आवडतं चोवीस कॅरेट सोनं बघा. चोवीस कॅरेट सोनं महाराष्ट्राच्या मातीवर आज काय आहे? एक ग्राम वजनाचा चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आहे अकरा हजार नऊशे चाळीस रुपये. तर आठ ग्राम वजनाचा चोवीस कॅरेटचा आजचा भाव आहे पंच्याण्णव हजार पाचशे वीस रुपये. तर मात्र तुमचं आमचं सर्वांचंच आवडतं चोवीस कॅरेट शुद्ध सोनं दहा ग्राम वजनी एक लाख एकोणीस हजार चारशे रुपयांनी आज महाराष्ट्रात भेटतं. म्हणजेच काय तर एक लाख वीस हजाराच्या घरात सोनं पोहोचलं का नाही मित्रांनो, सांगा मला. एक लाख वीस हजार प्रति दहा ग्राम जर सोनं असेल, हे दहा ग्राम आहे मित्रांनो, एक तोळा सुद्धा नाहीये. एक तोळ्याचा भाव यापेक्षाही जास्त आणि क-, असू शकतो, कारण एक तोळा हे दहा ग्राम नसतं. तर बघा मित्रांनो, एक लाख वीस हजार जे सोनं जे आहे कधी अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव हजाराच्या पुढे सरकलं नव्हतं, ज्याचा उच्चांकच एक लाख तीन हजार पाचशे होता. ते सोनं आज जे आहे एक लाख नऊ एकोणीस हजार चारशे रुपयावर गेलं. म्हणजेच काय तर इतक्या ब-, जबरदस्त पद्धतीनं जे आहे सोन्या चांदीमध्ये भाव वाढताना आपल्याला पाहायला भेटतात. मग मित्रांनो, आता प्रश्न येतो सोनं विकत घ्यायचं का थांबायचं? तर माझं सरळ म्हणणं आहे, जर तुम्हाला लॉंग टर्मचा विचार करायचा असेल, पुढच्या चार ते पाच वर्षासाठी सोनं विकत घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्हाला इंटू म्हणजेच गुणिले दुप्पट किंवा तिप्पट जे आहे पैसे देणार सोनं. मात्र तुम्हाला शॉर्ट टर्मचा विचार करायचा असेल, पुढील दोन महिन्यासाठी छोटी इन्व्हेस्टमेंट म्हणून सोनं घ्यायचं आणि लगेच विकायचं असेल तर ही संधी तुमच्यासाठी बिलकुल नाही आहे. सध्याचं मार्केट जिथं चाललंय तिथं त्याला डोळे झाकून जाऊ द्या. सध्या संधी आपल्या आपली नाही आहे. सध्या आपण संधीचं सोनं करू शकत नाही, कारण आज तुम्ही घेताल, उद्या सोन्याचे भाव जर त्या माणसाने सांगितलं तसं चाळीस टक्के ड्रॉप झाले तर तुम्ही रडताल, आणि एखाद्या वेळेस तुम्ही नाही घेताल तर चाळीस टक्के काय एक लाख एकावन्न हजारवर सुद्धा सोनं जाऊ शकतं. म्हणून याला व्होलॅटिलिटी मार्केटमध्ये हात न घातलेला चांगला. एखाद्या वेळेस प्रॉफिटही होऊ शकतं, एखाद्या वेळेस लॉसही. मात्र हां, तुम्हाला जर लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर नक्कीच सोनं हा चांगला आजही पर्याय आहे. तुम्हाला पुढच्या येणाऱ्या तीन वर्षात दाम दुप्पट करून देणार. बघा व्हिडिओला.